मित्रांनो, मी लिहिलेली छान अशी एक कविता, कवितेचं नाव आहे पाखरा जा आजाद केलं तुला. कविता आवडल्यास लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाखरा जा आजाद केलं तुला, पाखरा जा आजाद केलं तुला, झालं होतं प्रेम मला तुझ्यावर, झालं होतं प्रेम मला तुझ्यावर, म्हणून मी पिंजऱ्यात ठेवलं रे तुला. पाखरा जा आजाद केलं तुला, पाखरा जा आजाद केलं तुला. घे आकाशी भरभर गिरक्या, घे आकाशी भरभर गिरक्या, आज मी सोडलं रे तुला. पाखरा जा आजाद केलं तुला. झालं होतं प्रेम मला तुझ्यावर, झालं होतं प्रेम मला तुझ्यावर, म्हणून मी पिंजऱ्यात ठेवलं रे तुला. पाखरा जा आजाद केलं तुला. ह्या झाडाहून त्या झाडावर, ह्या झाडाहून त्या झाडावर मी पाहिलं रे तुला. ह्या झाडाहून त्या झाडावर मी पाहिलं रे तुला. पाखरा जा आजाद केलं तुला. भेटतील रे तुझे संगती सोबती तुला, भेटतील रे तुझे संगती सोबती तुला, घे आकाशी भरभर गिरक्या, आज मी सोडलं रे तुला. घे आकाशी भरभर गिरक्या, आज मी सोडलं रे तुला. पाखरा जा आजाद केलं तुला. झालं होतं प्रेम मला तुझ्यावर, झालं होतं प्रेम मला तुझ्यावर, म्हणून मी पिंजऱ्यात ठेवलं तुला. पाखरा जा आजाद केलं तुला, पाखरा जा आजाद केलं तुला.